Sangola नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतं साधं सरळ गाव, पण या गावाच्या हवेत सध्या एक विचित्र ताण आहे. शांत दिसणाऱ्या रस्त्यांच्या मागे राजकारणाचं वादळ दडलेलं आहे आणि हे वादळ निर्माण झालं ते एका धडकी भरवणाऱ्या घटनेनं, Shahajibapu Patil यांच्या कार्यालयावर पडलेल्या मध्यरात्रीच्या छाप्यानं. राजकारणात छापा म्हणजे फक्त तपास नाही, तर शक्तीचं प्रदर्शन असतं. आणि सांगोल्यात हा छापा टाकून कोणाला संदेश दिला गेला? नेमकं कोण घाबरलं की कोणाला घाबरवलं होतं? हे प्रश्न आता गावागावात, वाड्यावस्त्यांवरती, अगदी चहाच्या टपरीपर्यंत चर्चिले जात आहेत. लोक म्हणतायत की काल सभेत बापूंनी ताकद दाखवली आणि रात्रीच छापा पडला. हा योगायोग आहे का मुद्दाम टाकलेला राजकीय डाव? काही म्हणतात हे निवडणुकीचं युद्ध आहे, यात वारही असतात आणि छापे देखील. तर काहींचं म्हणणं स्पष्ट आहे, भाजप, शेकाप, राष्ट्रवादीची युती एकीकडे आणि बापूंचा एकट्याने उभा टाकलेला संघर्ष दुसरीकडे. आता खरा खेळ सुरू झाला. सांगोल्यातील लोकांच्या चेहऱ्यावरती चिंता, राजकीय कार्यकर्त्यांच्या डोळ्यातला आग आणि प्रत्येक घरात सुरू झालेली चर्चा एकच सांगते, ही फक्त नगरपालिका निवडणूक नाही, ही सत्ता, इज्जत आणि अस्तित्व यांची रणभूमी आहे. आणि या रणांगणाचं केंद्रबिंदू बनलाय ते म्हणजे Shahajibapu Patil. नेमकं काय घडलं तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेऊ. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. Sangola बाहेरून शांत दिसणारं पण राजकारणानं नेहमी धगधगत असलेलं ठिकाण. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर इथल्या राजकारणात अचानक जणू एखादा स्फोटच झाला असावा. महायुतीतील दोन मोठे सहयोगी, शिंदे गटाची shivsena आणि भाजप यांच्यातील दरी दिवसेंदिवस वाढतच चालली आणि या संघर्षाला आणखीन चुरस चढवणारी घटना म्हणजे माजी आमदार Shahajibapu Patil यांच्या कार्यालयावर भरारी पथकानं टाकलेला छापा. हा फक्त एक साधा तपास नव्हता, तो सांगोल्यातील राजकीय भूगोल बदलवणारा एक स्पष्ट संदेश होता. 30 नोव्हेंबरच्या रात्री उशिरा भरारी पथक अचानक शहाजी बापूंच्या कार्यालयात धडकले. खोल्यांची तपासणी, कागदपत्रांची झाडाझडती, जागोजागी चौकशी, संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण. संतप्त झालेले कार्यकर्ते, प्रश्नांचा भडका, वातावरण त्यामुळे तंग झालंय. छाप्यात नेमकं काय सापडलं अद्याप काहीतरी स्पष्ट हाती आलेलं नाही. पण हा छापा नेमक्या या वेळेलाच आणि नेमकं शहाजी बापूंवरच का, यामुळे राजकीय संशय निर्माण झालेला आहे. सांगोल्यात भाजप, शेकाप आणि दीपक साळुंके यांच्या गटानं शहाजी बापूंना निवडणुकीत एकटं पाडलंय. हा निर्णय महायुतीत अंतर्गत संघर्षाचं सर्वात मोठं घोतक ठरत आहे. शहाजी बापूंची नाराजी याच कारणामुळे चोहीकडे स्पष्टपणे ऐकू येते. ते म्हणतात, लोकसभेला आजारी असतानाही प्रचार करून भाजप उमेदवाराला 15,000 मतांची आघाडी मिळवून दिली, पण विधानसभेला मात्र भाजपनेच शेकापच्या उमेदवाराला मदत केली आणि मला पाडलं. हा आरोप साधा नाही, हा विश्वासघात झाल्याची भावना आणि शहाजी बापूंच्या भाषणातून ती बोचरी जिवंत आपल्याला टीका पाहायला मिळतेच.
30 नोव्हेंबरलाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका सभेसाठी त्या ठिकाणी आले होते. त्यांनी बापूंवर थेट टीका केली नाही, पण शेकाप भाजप युतीबद्दल समाधान व्यक्त केलं आणि हीच गोष्ट संपूर्ण समीकरण बदलणारी ठरली आहे. राजकारणात शब्दांपेक्षा संकेत खूप महत्वाचे असतात आणि फडणवीसांचा तो संकेत शहाजी बापूंच्या विरोधातील गोटाला उत्साह देणारा होता. या संकेताला थेट उत्तर देण्यासाठी बापूंनी रात्री सांगोल्यात विराट सभा घेतली. प्रचंड गर्दी त्यामुळे झाली, वातावरण तुफानी तापलं गेलं आणि बापूंच्या भाषणातून उफाळून येणारी नाराजी दिसून आली. ही सभा सांगोल्यातील राजकारणाची दिशा बदलणारी ठरू शकली, परंतु ही सभा संपताच जणू याचाच परिणाम म्हणून शहाजी बापूंच्या कार्यालयावर भरारी पथकानं छापा टाकला. ही वेळ इतकी संशयास्पद होती का की लोकांमध्ये एकच चर्चा सुरू झाली की तपासणी आहे की फक्त राजकीय दबाव. शिंदे सेनेचे कार्यकर्तेही यामुळे प्रचंड संतापले, कारण महायुतीचं सरकार असताना आपल्या सहयोगी पक्षाच्या माजी आमदारावर अशा पद्धतीनं कारवाई होणं हे अनपेक्षित आणि वादग्रस्त होत आहे. जयकुमार गोरे यांनी शहाजी बापूंविरोधात शेकाप आणि राष्ट्रवादीला एकत्र आणणं हा आधीच आक्रमक राजकीय डाव होता. त्याच दिवशी छापा टाकलं जाणं म्हणजे हा संघर्ष आता लपून राहणार नसून उघडपणे फाटलं असणार आहे. सांगोल्यातील या घडामोडींमुळे महायुतीतील शिंदे सेना आणि भाजपमधील तणाव आता सरळ रस्त्यावर आलेला आहे. शहाजी बापू पाटील यांच्यासाठी ही निवडणूक फक्त नगरपालिका निवडणूक राहिलेली नाही, ही प्रतिष्ठाची, संघर्षाची आणि निष्ठा आणि अस्तित्वाची यांची लढाई बनलेली आहे. वर्षानुवर्ष भाजपसोबत राहून महायुतीला दिलेल्या योगदानाचं उत्तर म्हणून आज त्यांना एकटं पाडलं गेल्याची वेदना आहे. ते उघड उघड बोलतायत, भरारी पथकाचे छापे हे फक्त कायदेशीर तपास नाहीत असं बापूंच्या समर्थकांचं म्हणणं आहे. हे राजकीय दबावाचं साधन आहे आणि सांगोल्यात सत्ता कोणाचीही असो, जमिनीवरची जनता या घडामोडींना बारकाईनं पाहत असते, हे विसरून चालणार नाही. आता सगळ्यांच्या नजरा सांगोल्याकडे खिळलेल्या आहेत. ही निवडणूक सामान्य नाही, ही महायुतीतील विश्वास विरुद्ध विश्वासघात याची खुली परीक्षा ठरणार आहे. शहाजी बापूंनी विराट सभा घेऊन ताकद दाखवली तर भरारी पथकानं छापा टाकून दबाव दाखवला. भाजपने युती करून वेगळा मार्ग निवडला तर शिंदे सेनेनं नाराजी उघडपणे दर्शवली. आता अंतिम शब्द सांगोल्याच्या जनतेचाच आहे. sangola फक्त नगरपालिका निवडणूक नाही, तो महायुतीची दिशा, भविष्यातील राजकीय समीकरण आणि राज्यातील शक्ती संतुलन ठरवणार आहे. हे स्पष्ट आहे की या निवडणुकीचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं वादळ निर्माण करू शकतो. बाकी मंडळी तुम्ही जाणतेच आहात, त्यामुळं या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.